नमस्कार. गीतांजलीमधील चाळीसावी कविता आहे दयेचे मेघ. माझ्या देवा, माझ्या कोरड्या हृदयावर तुझ्या कृपेचा वर्षाव फार काळापासून साचलेला नाही. क्षितिज भयानक पांढऱ्या रिकाम्या ढगांनी पूर्णपणे व्यापलंय. त्यावर काळ्या ढगांचं झिरझिरीत पांघरूणही नाही. दूरवरही गार सरीचा अस्फुट भासही नाही. तुझी इच्छाच असेल, मृत्यूचे कृष्ण रौद्र वादळ पाठव. विजेच्या झगमगाटाने, लोळांनी सारेच्या सारे आकाश भयचकित होऊ दे. दयाघना, माझं हृदय जाळणारा हा निस्तब्ध, तीव्र, दृढ, क्रूर निराशेचा ताप तूच दूर कर. तूच तूच त्याला परत घालव. मुलावर रागावलेल्या पित्याच्या नजरेला नजर देताना मातेच्या नयनात अश्रू ओथंबतात, तसे तुझ्या दयेचे मेघ माझ्या अगदी डोक्यावर बरसू दे. तसे तुझ्या दयेचे मेघ माझ्या अगदी डोक्यावर बरसू दे. माझ्या अगदी डोक्यावर बरसू दे. धन्यवाद.